लक्ष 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 लक्ष.
शिरवाडे-वणी गाव झाले कवितांचे गाव, ग्रामस्थांचा दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय. नुकतीच मराठी भाषा महाराष्ट्र राज्यमंत्री उदय सामंत यांनी निफाड तालुक्यातील शिरवाडे-वणी या गावाला भेट दिली आणि या गावाला कवितांचे गाव म्हणून घोषित केलं. गावकऱ्यांनी हा सन्मान मोठ्या आनंदाने स्वीकारला आणि लगेचच समाजहिताचा एक मोठा निर्णय घेतला. गावात पूर्ण दारूबंदी करण्याचा ठराव संमत करण्यात आला. या महत्त्वाच्या निर्णयावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सरपंच दिलीप खैरे, उपसरपंच शामराव बर्डे, तंटामुक्ती अध्यक्ष रघुनाथ पवार, पोलीस पाटील दत्तू पाटील, माजी सरपंच शरदराव काळे तसेच ग्रामपंचायत सदस्य लताबाई कढाळे आणि छाया जवंजाळ आदी ग्रामस्थांनी एकमताने दारूबंदीचा ठराव संमत केला. गावाला मिळालेल्या कवितांचे गाव या विशेष दर्जामुळे शिरवाडे-वणी आता सांस्कृतिक व सामाजिक बदलाचे केंद्र ठरणार आहे. या निर्णयामुळे गावात सकारात्मक वातावरण निर्माण होईल, तरुण पिढी चांगल्या मार्गावर राहील आणि गावचा विकास अधिक वेगाने होईल, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. गावकऱ्यांचा हा निर्णय संघटित प्रयत्न आणि सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरला आहे. भविष्यात शिरवाडे-वणी हे सांस्कृतिक, साहित्यिक आणि सामाजिक आदर्शाचं गाव म्हणून ओळखलं जाईल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
नुकताच मंत्री उदय सामंत यांनी आपले गाव कवितांचे गाव म्हणून घोषित केले. यावर आपण आजच लगेच ठोस निर्णय घेतला गावात दारूबंदीचा, काय सांगा?
कालच या ठिकाणी शिरवाडेवणी या कुसुमाग्रजांच्या गावी राज्याचे मराठी राजभाषा मंत्री उदयजी सामंत तसेच शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब, त्यानंतर तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांनी काल येऊन या ठिकाणी कवितांचं गाव म्हणून या शिरवाडेवणीला जी घोषणा केली आणि त्या कवितेच्या पहिल्या दालनाचं या ठिकाणी शिरवाडेवणी येथे उद्घाटन केलं आणि त्या पद्धतीनं आमच्या गावकऱ्यांचं आज कामकाज चालू झालेलं आहे. आज प्रथमतः आम्ही पहिल्यांदा ठराव करून गावात दारूबंदी झाली पाहिजे आणि अवैध विक्री बंद झाली पाहिजे आणि जर अवैध विक्री दारू जे चालू असेल तर त्यांच्यावर कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे. ही आम्ही ग्रामपंचायतच्या सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील आणि सर्व सदस्य, ग्रामस्थ आणि इतर ज्या महिला आहेत त्यांच्या वतीनं मी सर्व शासकीय यंत्रणेला सूचित करू इच्छितो की ही दारूबंदी कोणत्या हालतमध्ये गावात झाली पाहिजे. त्यामुळं आता कवितेचं गाव होतंय त्यामुळे दारूबंदी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा प्रयत्न चालू आहे आणि दारूबंदी न झाल्यास कठोरात कठोर आम्हाला निर्णय घ्यावा लागतील आणि हे आम्ही सांगू इच्छितो.
आपलं गाव म्हणजे एक सांस्कृतिक वारसा आहे, तो जपण्यासाठी स्थानिक प्रशासनाने आणखी कोणत्या उपाययोजना आखल्या पाहिजेत असे आपणास वाटते?
आम्ही आता महिलांची कमिटी तयार करणार आहोत, जेणेकरून जिथं दारू विक्री होत असेल किंवा जे काही अवैध धंदे चालू असतील त्या महिला जाऊन तिथं बघतील किंवा त्याचे फोटो काढतील आणि त्या लोकांना विचारतील, त्यावेळेस प्रशासनाने आम्हाला मदत केली पाहिजे एवढी विनंती करतो.
आम्ही दारू बंद करायला जातो पण ते ऐकते नाही दारूवाले, गेलं का आम्हाला बोलतात.
दारूबंदी झाली पाहिजे. हं? आम्ही महिला सगळेजण इथे यायला त्यांच्या वतीनं सगळी दारूबंदी झाली पाहिजे. हा.
जे इथून मागं जे आपल्या गावात चाललं होतं ते इथून पुढं नाही चाललं पाहिजे.
आज शेकडोच्या संख्येने या ठिकाणी सभागृह मंडपात महिला जमल्या आहेत, त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आज इथं प्रमुखांच्या अशा मान्य आहे का सर्व ठिकाणी दारूबंदी ही झालीच पाहिजे आणि कोणाचे मुलं बिन लग्नाचे राहिलेले दारूमुळंच आणि कोणाचे संसार उद्ध्वस्त झालेले दारूमुळंच आणि कोणाचे आईबाप त्रस्त आहे ते फक्त दारूमुळंच, ते सुद्धा सर्व प्रकारे बंद झालं पाहिजे.
मग गेटवरच जर दारूचं दिसतंय तर मग दारूबंदी ही आधी झाली पाहिजे, तेव्हाच आमचं गाव सुधारलं जाईल. आणि महिलांना इतका त्रास आहे की जेणेकरून त्या दिवसभर काम करून येतात आणि दिवसभर काम करून आल्यावर त्यांना घरी संध्याकाळी त्यांनी स्वयंपाक केला की माणसं मारणं, त्यांना ते जे केलेला स्वयंपाक सुद्धा फेकून देतात. मग त्या बायांचा उपयोग काय? आणि जे धान्य असतं त्या कमाई करून घरात पैसे आणतात, त्यांना ते माणसं पैसे तर देतच नाही, पण जे पैसे आलेले असतात ते पैसे सुद्धा ते माणसं घेऊन जाऊन त्याच्यात पण दारू पिऊन हानमार करून दारू पिऊन येत्या. आणि दारू पिऊन आल्यावर जे घरात धान्य घेतात बाया ते धान्य सुद्धा विकून टाकता ते. मग अशा माणसाला काहीतरी शिकवा धडा.
Nashik Laksh news bureau report, Nashik.